आणि devendra fadanvis या दोघांचेही व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघितलेत ना मित्रांनो, कारण याच विषयावर आज थोडं मोकळेपणाने आम्ही बोलणार आहोत. तेव्हा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरू करूया महत्त्वाच्या विषयाला, मुख्य व्हिडिओला. पुण्यातल्या एका नाट्य निर्मात्याची manoj jarange यांनी जवळपास 30 लाख रुपयांची फसवणूक केलेली आहे. त्या नाट्य निर्मात्याने शंभू राजेंवर एक नाटक तयार केलं आणि ते नाटक manoj jarange यांना प्रचंड आवडलं. manoj jarange यांनी त्या नाट्य निर्मात्याला विनंती केली की या नाटकाचे प्रयोग मी वेगवेगळ्या ठिकाणी लावतो आणि त्याचे मी तुम्हाला पैसे देतो. ठरल्याप्रमाणे manoj jarange यांनी वेगवेगळ्या ठिकाणी या नाटकांचे प्रयोग लावले सुद्धा, मात्र त्या निर्मात्याला त्या नाटकाच्या प्रयोगाचे पैसे दिलेच नाहीत. त्या दरम्यान manoj jarange हे आजच्यासारखे संघर्ष योद्धा अजिबातच नव्हते. 6 कोटी मराठ्यांच्या गळ्यातले ताईत तर अजिबातच नव्हते. त्यामुळे तो नाट्य निर्माता त्यांच्याकडे वारंवार पैशांची मागणी करू लागला. 30 लाख रुपये ही छोटी रक्कम नाहीये मित्रांनो. एकीकडे आपणच ओरडतो की मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी नाट्यसृष्टीला अवकळा आलेली आहे. खरं तर ही अवकळा यांचे पैसे जे लोक बुडवतात त्यांच्यामुळे आलेली आहे. कलाकार असो, नाट्य निर्माता असो, हा देखील हातावर पोट असणाऱ्यांपैकीच एक आहे. त्या नाटकामध्ये काम केलेल्या प्रत्येक कलाकाराला, तंत्रज्ञाला, त्या निर्मात्याला पैसे द्यावेच लागणार, दिलेही असतील त्याने, मात्र त्याने हे पैसे स्वतःच्या खिशातून दिले असतील. manoj jarange यांनी त्यांचे 30 लाख रुपये बुडवले म्हणून त्या नाट्य निर्मात्यावर काय वेळ आली असेल जरा विचार करा. हा माणूस आपले पैसे काही देत नाही हे जेव्हा त्या नाट्य निर्मात्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने manoj jarange यांच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली आणि त्या तक्रारीच्या आधारावर manoj jarange यांच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला. कोर्टामध्ये या केसची सुनावणी सुरू झाली. manoj jarange सुरुवातीच्या पहिल्या केसला हजर होते, मात्र त्यानंतर ते या केसच्या सुनावणीसाठी कोर्टामध्ये हजरच झाले नाही. पर्यायी कोर्टाने manoj jarange यांना दोनदा समन्स देखील बजावलं. त्या समन्सला देखील manoj jarange यांनी काहीच उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे कोर्टाने manoj jarange यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलं. आता या सगळ्या प्रकारामध्ये manoj jarange ज्या devendra fadanvis यांचं नाव घेत आहेत त्या devendra fadanvis यांचा नेमका या प्रकरणाशी काय संबंध? नाट्य निर्मात्याचे 30 लाख रुपये तुम्ही बुडवले, कोर्टाच्या तारखांना तुम्ही गैरहजर राहिलात, मग खापर देवेंद्र फडणवीसांवर कशाला फोडता? बरं, खापरही किती विचित्र फोडलेलं आहे. काय तर म्हणे, मला जेलमध्ये टाकून कैद्यांच्या मार्फत माझा खून करण्याचा devendra fadanvis यांचा डाव आहे. काही पण बोलायचं, काही पण. manoj jarange चित्रपट बघणं थोडं कमी करा. तुमच्यावर देखील 2-3 चित्रपट आलेले आहेत. अहो, चित्रपट आणि वास्तविक जीवन यामध्ये खूप फरक आहे जरांगे साहेब. तुमच्या आयुष्यावर आधारित असलेला संघर्ष योद्धा असा नावाचा एक चित्रपट नुकताच येऊन गेला आणि त्या चित्रपटाने देखील गल्ला जमवण्यासाठी प्रचंड संघर्ष केला, मात्र त्या चित्रपटाच्या निर्मात्यांच्या नशिबात अखेरपर्यंत संघर्षच राहिला. त्या चित्रपटासाठी जेवढा पैसा लागला तेवढा सुद्धा त्या चित्रपटाच्या प्रदर्शनामधून वसूल करता आलेला नाही. कदाचित त्या निर्मात्याला असं वाटलं असेल की manoj jarange यांचा चित्रपट बघण्यासाठी महाराष्ट्रातलेच काय जगभरातले कोट्यावधी मराठे तो चित्रपट बघायला येतील, मात्र असं काहीही झालं नाही. तो चित्रपट दणकावून आपटला. त्याचं कारण आहे, चित्रपटामध्ये वेगळं असं काय दाखवलं जाणार होतं? जे दाखवलं गेलं आहे ते तर सगळ्यांना तोंडपाठ झालेलं आहे हो, आणि सगळ्यांना हे सुद्धा माहिती आहे की यामध्ये छगन भुजबळ यांच्यावर ताशेरे ओढले जाणार, devendra fadanvis यांच्यावर ताशेरे ओढले जाणार, मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल त्या चित्रपटामध्ये काहीही दाखवलं जाणार नाही याची सगळ्यांना खात्री होती आणि घडलंही तसंच. असो, manoj jarange यांच्या आयुष्यावर आलेल्या संघर्ष योद्धा या सिनेमावर समीक्षण करण्यासाठीचा आजचा व्हिडिओ नाहीये. आजचा व्हिडिओ हा आहे की manoj jarange यांनी जे बेताल आरोप केलेले आहेत त्यांचा आढावा घेण्यासाठी. manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की devendra fadanvis आणि त्यांच्या लोकांनीच त्या नाट्य निर्मात्याला प्रोत्साहन दिलं असेल की तू पुन्हा एकदा कोर्टाची पायरी चढ आणि manoj jarange यांना अटक कशी होईल याच्यासाठी डाव खेळायला सुरुवात केली गेली आहे. अहो, जे प्रकरणच मुळात 10 वर्षांपूर्वीचं आहे, ज्याची कोर्टामध्ये गेल्या काही वर्षांपासून सुनावणी सुरू आहे, ज्या सुनावणीला तुम्ही हजर राहिलेला नाहीत आणि त्यामुळे तुमच्या विरोधामध्ये अटक वॉरंट निघालेलं आहे, त्याचा दोष फडणवीसांच्या माथी मारण्याचा प्रयत्न तर अजिबातच करायला नको. manoj jarange यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे की होय, त्या नाट्य निर्मात्याचे पैसे मी दिले नाहीत कारण माझ्याकडे पैसे नव्हते. आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की मी त्याचे पैसे देणार, माझ्या नावावर काही जमीन जुमला नाही, मात्र माझ्याकडे एक छोटासा प्लॉट आहे, तो प्लॉट मी विकतो. आपल्या मराठा बांधवांपैकी समाजातून कोणीतरी पुढे यावं आणि तो प्लॉट विकत घेऊन टाकावा आणि त्या निर्मात्याचे पैसे देऊन टाकावे. manoj jarange असं बोलून गेले तर खरे, मात्र हे बोलत असताना सुद्धा manoj jarange यांनी लोकांना भावनिक करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. कसा? तर बाबा हो, त्या नाट्य निर्मात्याचे पैसे देऊन टाका, भले माझे लेकरं उघड्यावर पडले तरी मला चालेल, पडू द्या माझे लेकरं उघड्यावर. हे बोलण्याची manoj jarange यांना काहीच गरज नव्हती, कारण ज्यावेळी manoj jarange यांनी त्या नाट्य निर्मात्याच्या नाटकाचे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोग केले तेव्हा manoj jarange यांना माहित नव्हतं का की आपल्याला हे पैसे द्यायचेत म्हणून? manoj jarange यांनी ते नाटकाचे प्रयोग कोणाच्या भरोशावर आयोजित केले होते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता manoj jarange असं म्हणत आहेत की कोणीतरी पुढे या रे, माझा तो प्लॉट विकत घ्या रे, ते पैसे द्या रे आणि मग ते पैसे मी त्या निर्मात्याला देऊन टाकतो. manoj jarange यांनी आतापर्यंत ज्या रॅल्या काढल्या, ज्या सभा घेतल्या, त्या सभांमध्ये कोट्यावधींचा खर्च झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की manoj jarange यांना आर्थिक मदत तरी करत आहेच. manoj jarange कोणताही व्यवसाय करत नाहीत किंवा नोकरीही करत नाही. गेल्या 1 वर्षापासून ते 4 दिवस उपोषणाला बसलेले असतात आणि 20 दिवस संभाजीनगरमधल्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये असतात. म्हणजे manoj jarange यांचा आर्थिक आवक होण्याचा सोर्स काही नाही, स्रोत काही नाही, याचाच अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्या मुलांची फी, त्यांचा घर खर्च कोणीतरी करत आहे, म्हणजे त्यांना आर्थिक मदत होत आहे. तर जे कोणी manoj jarange यांना आर्थिक मदत करत आहेत त्यांनी लोकवर्गणी गोळा करावी आणि त्या नाट्य निर्मात्याचे पैसे टाकावेत ना. मात्र हे न करता manoj jarange eknath shinde आणि राज्य सरकारला म्हणायला लागलेत आता की सांस्कृतिक संचालनालयाने त्या नाट्य निर्मात्याचे 30 लाख रुपये देऊन टाकावेत. का? तर ते नाटक शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावर आधारित होतं. जर maharashtra शासनाला, राज्य सरकारला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल आदर असेल तर त्या सांस्कृतिक संचालनालयाला सांगून त्या नाट्य निर्मात्याचे 30 लाख रुपये देऊन टाकावेत, अशी अजब मागणी आता manoj jarange यांनी केलेली आहे. प्रश्न असा आहे, तेव्हा तुम्ही ह्या नाटकाची निर्मिती केली किंवा या नाटकाची निर्मिती करून नाटकाचे वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोग लावले, तेव्हा तुम्ही राज्य सरकारला सांगितलं होतं का? तेव्हा तुम्ही सांस्कृतिक संचालनालयाला होतं का की अशा अशा नाटकावर आम्ही असं असं काम करत आहोत आणि असं नाटक आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी दाखवणार आहोत लोकांना, तर कृपा करून आम्हाला अनुदान द्या. राज्य शासन नाटकांना सुद्धा अनुदान देतं. मग manoj jarange यांनी त्याच वेळी आपल्या नाटकासाठी अनुदानासाठी जर प्रयत्न केले असते तर त्या नाट्य निर्मात्याचं इतकं मोठं नुकसान अजिबातच झालं नसतं. त्या नाट्य निर्मात्याची समस्या सोडवण्याऐवजी manoj jarange काय करत आहेत तर devendra fadanvis यांच्यावर टीका. टीका अवश्य करावी, मात्र ती तर्कशुद्ध असणं गरजेचं आहे, नाहीतर आपलंच हसं होतं. manoj jarange यांच्या स्पष्टीकरणावर devendra fadanvis बोललेलेच आहेत, त्यामुळे त्यावर जास्त बोलण्याची अजिबातच गरज नाही. manoj jarange आता संभाजीनगरच्या एका अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत, त्यांच्या बऱ्याचशा चाचण्या झालेल्या आहेत आणि डॉक्टरांनी असं सांगितलेलं आहे की त्यांच्या किडनी आणि लिव्हरवर सूज आलेली आहे. महात्मा गांधी यांनी देखील अनेकदा अनेक दिवसांसाठी उपोषण केलं. अण्णा हजारेंचं उपोषण तर आपल्या समोरच आहे ना हो, मोठं उदाहरण. अण्णांनी सुद्धा कितीतरी दिवस उपोषण केलं ना, पण उपोषण केल्यानंतर यांच्या कोणाच्याही किडनी किंवा लिव्हरवर सूज आलेली नाही. किडनी आणि लिव्हरवर सूज येण्याची कारणं अनेक आहेत, वेगवेगळी आहेत. उपोषण केल्याने किडनी आणि लिव्हरवर सूज येणारे manoj jarange हे कदाचित पहिलेच उपोषण करते असावेत. खरं तर manoj jarange यांनी आपल्या तब्येतीची खरंच खूप काळजी घेतली पाहिजे. आम्ही तर देवाकडे प्रार्थनाच करतो की देवा, manoj jarange यांची तब्येत लवकरात लवकर ठणठणीत कर. आरक्षणाचा लढा मोठा आहे, तो लढावा लागणारच आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मात्र हे मिळवत असताना आपली डिग्निटी जाणार नाही याकडे या मराठा समाजाने, यातील मराठा नेत्यांनी आणि आंदोलनकर्त्या प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला हवं. बस इतकीच विनंती आहे, बाकी काही नाही. शेवटी एक गोष्ट खरी असते हो, कसं आहे ना, डोळ्यातून अश्रू व्हायला लागले ना की ते पुसायला अनेक जण पुढे येतात, मात्र जुलाब लागल्यावर ढुंगण धुवायला कोणीही पुढे येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या तब्येतीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. manoj jarange यांच्यावर लवकरात लवकर चांगल्यापैकी मस्त उपचार व्हावेत त्यांची तब्येत ठणठणीत व्हावी आणि पुन्हा कधीच त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरजच पडू नये अशी देवाने त्यांना शक्ती द्यावी, एवढीच देवाकडे आमची प्रार्थना आहे. मित्रांनो, बोलल्याप्रमाणे manoj jarange आपला प्लॉट विकून त्या निर्मात्याचे 30 लाख रुपये देतील का? तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीसाठी जी मोहीम सुरू केलेली आहे त्या मोहिमेला तुमचा पाठिंबा असणं, तुमचं सहकार्य असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.